शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणी. आपण पाहिलं असेल मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. गरजवंत मराठ्यांना त्यांचा हक्काचं आरक्षण मिळावं यासाठी मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि आपण पाहत असाल या महाराष्ट्रामधनं हजारो नव्हे तर लाखो मराठा बांधव दररोज अंतरवाली सराटी या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी खास करून येत आहेत. तेव्हा केवळ मराठा बांधवच नाही तर आमच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी या अंतरवाली सराटी या ठिकाणी येत आहेत. आपण पाहिलं असेल एक आजोबा आहेत. आजोबा, तुमचं काय नाव आहे? बाळासाहेब कदम. तुम्ही कुठून आला? कोणत्या गावाचं नाव काय? रामे टाकळीवरून आलेला आहे. तर तुम्ही कोणाच्या सोबत आलात? हे यांच्या सोबत आलात का तुम्ही? आता तुम्ही आग्रह धरला होता येण्यासाठी, काय दादा म्हटले होते तुम्हाला यायचं म्हणून? दादा म्हणजे दादा म्हटले की आपल्याला दादांना भेटण्यासाठी यायचं म्हणून तुम्ही या ठिकाणी खास करून आलेला आहात. तुमचं वय काय अंदाजे? सत्तरच्या जवळपास. बरं, तुम्हाला का वाटलं की बाबा आपण आज अंतरवाली सराटीला जावं, दादाला भेटावं किंवा दादाची तब्येत बघावी, असं तुम्हाला का वाटलं? हा, आरक्षण आरक्षण मिळावं त्यासाठी जर दादा उपोषणाला भेट बसत बसलेले असतील तर आपल्याला भेटायला काय हरकत आहे, ही भावना घेऊन या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, बरोबर आहे? कशामध्ये आलात दादा तुम्ही?
आम्ही गाडी ना आलो ना.
गाडी घेऊन. किती जण आहेत?
बरेच आहेत, दहा पंधरा जण.
म्हणजे दहा पंधरा जण आलेला. कोणत्या आपल्या रामसगाव ना? रामेटाकळी, मानवत तालुक्याच्या रामेटाकळीवरून आलेले समचे आमचे मराठा बांधव आहेत.
मानवत तालुका.
आपण पाहिलं असेल बाबांचं एवढं वय झालेलं आहे तरी सुद्धा केवळ दादांची तब्येत बघण्यासाठी, दादांना प्रत्यक्ष डोळ्यानं पाहण्यासाठी या ठिकाणी मराठा बांधव इथं आलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत केलेली आहे. केवळ आता त्यांना पहिल्यांदा त्यांनी कॅमेऱ्यासमोर येत आहेत, परंतु त्यांच्या भावना महत्त्वाच्या आहेत. त्यांचं सांगणं एवढंच आहे की दादा जर आमच्या गरजवंत मराठ्यांसाठी हा लढा लढत असतील तर मग आम्हाला या ठिकाणी दादांचे हात बळकट करण्यासाठी, दादांना पाठिंबा देण्यासाठी आपण त्या ठिकाणी अंतरवाली सराटी या ठिकाणी जायला काय हरकत आहे, म्हणून या ठिकाणी खास करून आलेला. तर आम्हाला आमच्यासारखे आजोबा जेव्हा या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत तेव्हा आमच्यासारख्या तरुणांना सुद्धा या ठिकाणी खूप मोठी ऊर्जा भेटते. जर आजोबांचं वय सत्तर वर्ष झालेलं असताना सुद्धा जर ते मराठा आरक्षणाचा लढा लढत असताना मुलाचा सहभाग या ठिकाणी त्यांचा असेल तर आम्ही का या ठिकाणी मागं हटायला पाहिजे? तर मी गावखेड्यामध्ये असणाऱ्या सर्व मराठा, खास करून तरुण मराठा भावांना विनंती करतो की असे आजोबा जर या ठिकाणी दादांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी येत असतील तर आपण घर बसल्या रोज दादांसाठी पाच दहा पोस्ट करायला काय हरकत आहे? आरक्षणाचा लढा आपल्याला ज्या माध्यमातून लढता येईल त्या माध्यमातून या ठिकाणी लढणं गरजेचं आहे. एखाद्यावर म्हणजे सोशल सोशल साईटच्या माध्यमातून या ठिकाणी पोस्ट टाकणं असेल किंवा जे काम आपल्याला या मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी करता येईल ते काम आपण या ठिकाणी सर्वांनी करणं गरजेचं आहे. कारण की हा लढा टप्प्यामध्ये आलेला आहे. आणि दादा जर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता जर मराठा आरक्षणाचा लढा लढत असतील तर आपण सुद्धा या ठिकाणी दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या राज या म्हणजे सरकारमधले काही असे लोक आहेत की जी दादांच्या विरोधामध्ये आहेत आणि दादांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचण्याचं काम या ठिकाणी ती लोक करतायत. परंतु सरकारला आणि जे असे त्याला काय म्हणूयात आपण, जे डावपेच करण्याचं काम करतायत, मी त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्ही मराठेत आणि दादांच्या पाठीमागं श्वासा शेवटच्या श्वासापर्यंत दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे राहणार आहोत. त्यामुळं तुम्ही कितीही डावपेच टाका, तुम्ही कोणालाही उपोषणाला बसवा, कसंही उपोषणाला बसवा, काय करायचं ते करा, परंतु आम्ही मराठेत शांततेनं अहिंसेच्याच मार्गाने हा लढा शेवटपर्यंत लढणार आहोत आणि शंभर टक्के जिंकणार आहोत. कारण आमचं नेतृत्व एका निस्वार्थ व्यक्तीकडे आहे आणि आम्हाला आमचा सार्थ अभि आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे की आमचं नेतृत्व मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आहे. आणि त्यामुळं आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की आम्ही हा लढा जिंकल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाहीत. आणि दादा जो आदेश देतील तो आदेश या ठिकाणी रात्री एक वाजता येऊ, बारा वाजता येऊ, दोन वाजता येऊ, तो आदेश या ठिकाणी आम्ही शंभर टक्के पाळायला तयार आहोत. फक्त सरकारला एवढं सांगू इच्छितो, काय करायचं ते वेळेच्या आत करा. एकदा का वेळ निघून गेली तर या ठिकाणी मराठी या ठिकाणी मागे हटणार नाहीत. सरकारला विनंती आहे, आम्ही तुम्हाला या ठिकाणी, तुम्ही म्हणतात ना याच्या अगोदर आमच्या दादांची भाषा कदाचित तुमच्या वागण्यामुळे या ठिकाणी बदललेली असेल, परंतु दादा आणि मराठा समाज सुद्धा आता शांत आहे. तर आम्ही तुम्हाला एक छोटा भाऊ म्हणून त्या ठिकाणी विनंती करतोय की आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यामुळं आपण विलंब न करता जितक्या लवकर होऊ शकेल तितक्या लवकर या ठिकाणी आरक्षणाचा जो दादांचं जे उपोषण आहे ते संपवण्याचा प्रयत्न करावा. काय तोडगा काढता येईल तुमच्या पद्धतीने या ठिकाणी काढावा. कारण तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रातल्या आज परभणी जिल्हा बंद होता, जालना जिल्हा बंद होता, उद्या बरेचसे काही जिल्हे बंद आहेत. टप्प्याटप्प्याने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुन्हा हे आंदोलन पेटताना दिसतंय. त्यामुळे सरकारला विनंती आहे, पुन्हा एकदा मराठ्यांचा अंतर या ठिकाणी तुम्ही पाहू नका. मराठे या ठिकाणी परत या आंदोलनामध्ये स म्हणजे या ठिकाणी सक्रिय होताना आपल्याला दिसत आहेत. आम्हाला काही इच्छा नाहीये, आम्हाला बंद करून बंद कर बंद करायचं म्हणजे आमचा काही मोठेपणा नाही आहे, आम्हाला आमची ताकद दाखवायची नाही किंवा आमचं एकजूट काय ही आम्हाला दाखवायची नाहीये. परंतु जर तुम्ही आमचे संघर्ष योद्धे माननीय श्री मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले असतील आणि जर तुम्ही काहीच हालचाली करत नसाल तर त्यावेळेस मात्र या ठिकाणी आम्हाला काही ना काहीतरी करावं लागेल. आम्हाला नाही वाटत की आमच्यामुळे कोणाचा लॉस व्हावा. बंद असल्यामुळे बऱ्याच आमचे ज्यांचा हातावर पोट आहे त्यांना त्रास होतो, या गोष्टीची आम्हाला सुद्धा जाणीव आहे. परंतु आम्हाला सुद्धा या ठिकाणी आरक्षणाची गरज आहे, आम्ही सुद्धा हा लढा लढत आहोत. त्यामुळं आपल्याला विनंती आहे, हा याच्यावरती जितक्या लवकर तोडगा निघू शकेल तितक्या लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करावा. उगाच कोणाला तरी आमच्या विरोधामध्ये आंदोलन करायला लावणं किंवा दादांच्या विरोधामध्ये मराठ्याच्याच एखाद्या नेत्याला या ठिकाणी बोलण्याची भाषा म्हणजे त्याला बोलायला लावणं, याने काहीच फरक पडणार नाही. कारण असे सत्तर सत्तर वर्षाचे आजोबा आणि ज्याला स्वतःचं नाव सांगता येत नाही अशी चिमुकली दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळं सरकारमधल्या काही जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना विनंती आहे, मला काय काय डावपेच टाकायचे ते टाका, आम्हाला काही फरक पडत नाही, कारण आम्ही दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहोत. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. ए.